ये पिकर ये पिकर के पास से भाई थोडा पिकर जवळून बाजूला होऊन जा. हे पिकर हे पिकर पासून तुम्ही बाजूला हटले तर माझा आवाज पास होईल आणि एकदा माझा आवाज पास झाला तर तो निश्चित मुंबईपर्यंत कोणी थांबवू शकत नाही. विजू आबा दौड, केशवरावजी तायडे, सुदर्शनजी अग्रवाल, अजयजी खाजेकर, नानाजी गायकवाड, सयाजी वाघ, भोजने सर, अंकुश पाटील, देवदास पाटील लोखंडे, दामू अण्णा गव्हाणे, आमचे मित्र आदरणीय दिलीप जमादार साहेब, लक्ष्मणराव सोन्ने, देवरावजी काका सपकाळ. अशी बी उठल का मायच्याने सांगा तुम्ही. चपरासी, ज्या माणसाला चपरासी सोबत बोलण्याची, चार शब्द मांडण्याची शक्ती नाही, लिहिण्याचा वाचण्याचा विषय मांडण्याचा तर प्रश्नच नाही, असे लोक बी प्रत्येक वेळेस नवीन रूपाने माझ्या सोबत येतात. गेल्या वेळेस नानासाहेबाला माझ्या विरुद्ध षडयंत्र न करून ज्या पद्धतीने मैदानमध्ये उतरला होता त्यावेळचे अनेक शिल्पकार त्या माझ्या स्टेजवर आहे, आज माझ्या सोबत आहे. अरे नानासाहेब पालोदकर माझ्या विरुद्ध लढले, एक लक्षात घ्या, त्यांचे चार सख्खे भाऊ आहेत, ते चारीच्या चारी एक स्वर्गवासी आहे, त्यांची मुलं आणि देवीदास पालोदकर, रामदास पालोदकर, कृष्णा पालोदकर. मी कधी काम केलं नसतं तर हे माझ्याकडे आले असते का? हे जे मी बोलू लागलो ती सत्य परिस्थिती आहे. प्रताप सेठ पासून, भोजे सर पासून, श्रीराम पाटील साहेबापासून श्रीराम महाजन पर्यंत, विनोद सेठ पासून तर संजय डमाळे पासून तर अनेक लोक इथे जे हजारो मतामध्ये परिवर्तन करतात ते माझ्या सोबत आलेले आहेत. आणि या वेळेस तर या
विकासाची बुलेट ट्रेन तीन पटीने स्पीडने गेल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात.
आपण ऐकत घ्या, लक्षात ठेवा का नितीन गडकरी काय बोलतात आणि त्यांचे जे नकली भाजपवाले आहे, तर मी जे तुम्हाला बोलू लागलो, मी जे तुम्हाला बोलू लागलो, मी नितीन गडकरी, अरे दादा बसा खाली, तुम्ही बरोबर पाठीमागचे लोक काय करतील. तर मी जे तुम्हाला बोलू लागलो, वा वा वा, या बहिणीकडे मोबाईल नाही का? एक एक द्यावा लागल. तर हे जी ताकद, ही जी तुमची शक्ती आहे, हीच ऑपरेशन ब्ल्यू स्टार आहे. काम तुम्ही करतात, एक लक्षात घ्या का आपण राजकारण करताना, समाजकारण करताना कधीही कोणत्याही समाजावर मी अन्याय केला नाही, कोणत्याही जातीवर अन्याय केला नाही. सर्व धर्म समभाव मानणारा पुढारी आहे.